मार्केटातची व्यवस्था कशी करतली व्हेंडर्स गुणकार गोयकार असत विक्री करपा तर तिथून माटोळेचे जाण इतर वस्तू असा फायरचे जे असा एक्सक्ल्युजिव्ह आयटम्स विकणारे त्यांसोव विथ द हेल्प ऑफ अदर डिपार्टमेंट्स ऑल्सो ती आमची चर्चा पुढे परत सोमारे जावपाची असेल विथ डिपार्टमेंटा वांगडा पण म्हापसा म्युन्सिपल कौन्सिलच्या बद्दल आम्ही त्यांची अरेंजमेंट कशी करतले आणि त्यांना रिक्वायरमेंट किती असा मार्केट कमिटी जे आहे चेअरमेन असे असा आणि त्यांची टीम त्यांचे रिक्वायरमेंट किती असे फॉर सेटअप ऑफ गणेश चतुर्थी त्या संदर्भात विचार आणि थोडे पास केलेले असा की जे गेल्या वर्षापासून बऱ्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळालेला असा तिथून जर भर घालून बऱ्या भाषेत गणेश चतुर्थी हे केलं त्या त्या आम्ही पूर्णतः लक्ष घालून सक्सेसफुली घालण्याचा सांगू सोदता तुमच्या माध्यमातून सुद्धा की या फाटी ज्या तरेन एक दोन विषय असतात एक अंडरग्राउंड केम्लिंग की ते ज्या वयता वेळेस रस्ते फोडले गेले असले आणि ते पूर्ण ते पूर्ण जातले म्हणजे तेची सुद्धा आम्ही केलेले रिपेरी रिइंस्टेटमेंट ऑफ द बोर्ड्स ते काम हाती घेतलेले असले भोतेकडे पहिल्या रिसिल्टिंग करून पावसाच्या भर म्हाका दिसता आमची रिपिटेडली आम्ही मिटिंग्स घेतलेली असा आणि जेव्हा घेतलेला तो रि इंस्टेलमेंट करून रिपेरिंग वर्क ज्ञाल असले पण पाऊस जो मध्ये धडाकान इतक्या हातून पडलो तिथूनसून परत केले रस्त्यांची परत अवकाळ झाली व्यवस्था म्हणजे सारखी दुरावस्था कशी झाली आणि त्याच्या खात्री परत आम्ही धाव घेतली डिपार्टमेंटची की डब्ल्यू डीच्या अंतर्गत ते करतले म्हणून सांगले की त्याबरोबर आम्ही बरेच आम्ही त्यांच्याशी कॉन्टेक्ट केला अजूनही त्यांच्या कॉन्टॅक्ट राहून आम्ही जाता तिथे करून घेऊन थोड्या गोष्टी आमच्या आवाक्या बाहेर असतात हे गोष्टीचे रिलेटेड टू डेट आम्ही आमदार वगैरेची बैठक घेतली बऱ्याच वेळा आमच्या बैठकी जाऊन त्यांच्यानी त्या डिपार्टमेंटलीची जी हायर ऑथॉरिटी असतात त्यांच्या वांगडा आमची सांगड घालून दिली त्यांची डिस्कशन महास केलेल्या दिसतं इन प्रेझंस ऑफ आमचं एम एल ए ते डिस्कशन करून त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी सुटका करून जाते इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असतं चीफ इंजिनियर त्यांना त्यांना पर्सनली येऊन हा त्यांच्या डिस्कशन केलेले असते की जे लाईटीचे इशू असतात जे सर आमचे पोल्स इलेक्ट्रिसिटीचे जे थ्री आम्ही टू राम ते कशा पद्धतीने आम्ही परत राहिलेत आणि करून एलुमिनेशन जातले आणि आता चौथीच्या पहिली जातात तिथल्या वेळ तो विषय आम्ही मांडला रस्त्याचे विषय मांडला बरेचसे रस्ते केले असले पण थोड्या कारणा परत आणि परत ते पॉट निर्माण झालेले असा डिपार्टमेंट आणि म्युन्सिपाल्टीच्या वतीनं जाता त्या पद्धतीने आम्ही ते केले असं पण तुम्हाला खबर असा हे टेम्पररी बोर्ड असा परत पाऊस पडलो की परत ते थर रस्त्याची दुर्दशाच झाली असा आणि काही ठिकाणातल्या नोटीस नोटीसातील असतात कथयाच्या समस्याचे सुद्धा खबर असा जे आमची बँक पॉवर जाऊन आमचे गाडयेचे प्रॉब्लेम्स असले त्याचे आम्ही विचार करून गाडयेची आम्ही अरेंजमेंट केलेली असा डेप्यूट केलेले लोक असा कमी पडलेले असा त्यांना वाटून घेतलेले असा टेक्निकली इंजिनिअरच्या चालीक लावले असा आणि जे गार्बेज स्पॉट्स असा त्याच्यावर पर्सनली लक्ष देऊन आणि इतर संस्था आमच्या पुढे जे येईल असतात त्यांच्या माध्यमातून आम्ही जाता तिथे कंट्रोल घेऊ माझ्या एखाद्या संख्या प्रोसेसेस होईल तार वगैरे